सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित पुस्तक, जे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारित आहे. आज आपण प्रकरण सातवं सुरू करतोय, कुलदेवता अष्टभुजा. मामनजींना त्यावेळेस कोणचासा ऋणाचा हप्ता भरायचा होता. त्यासाठी आवश्यक असणारी रोकड रक्कम घेऊन कोणी पाहुणे येणार होते. पण खूप वाट पाहूनही ते पाहुणे आलेच नाहीत. मामनजी खूप अस्वस्थ आणि चिंताग्रस्त होते. तेव्हा तात्या देवघरात देवीपुढे जाऊन बसले आणि घातले देवीला साकडे. म्हणाले, माझ्या वडिलांना या संकटातून सोडव. जर ही वेळ तू सांभाळली नाही तर आजवर पुराणा तरी ऐकिले पवाडे, नव्हे ते रोकडे ऐसे होई. 2 दिवस उलटून गेले तरी पाहुणे येईनात आणि मामनजींना ऋणाची रक्कम फेडता येईना. मग तात्या आपले तर्क चालवू लागले. स्तोत्र म्हणून पोथी वाचून संकट दूर होत नाही. देव काही भक्तांसाठी धावून येत नाही. बरं का लक्ष्मी, भाऊजींचं वय होतं लहान, पण बुद्धीच्या मोठमोठ्या गोष्टी करायचे. म्हणायचे, ज्ञानदेव समाधीस्थ झाले तेव्हा मुक्ताबाई फारच शोकाकुल झाल्या. देवानं ज्ञानदेवास पुन्हा सजीव केलं नाही. तुकारामाच्या धाण्यासरशी त्याच्या कागदी वह्या त्या देवानं तारल्या. त्याच तुकारामाच्या शेवटी शेवटी लोहगावी झालेल्या कीर्तनप्रसंगी आग लावून माणसं जळाली, पण देवानं ती विझवली नाही. देवानं आपलं परचक्र देखील निर्दाळविलं नाही. आता तूच सांग लक्ष्मी, काय उत्तर द्यावं भाऊजींच्या या तर्कास? पण मला वेडीला एवढं कळतं की परमेश्वराचा धावा केल्यानं आपलं दुःख हलकं होतं, निदान दुःख सोसण्यास बळ प्राप्त होतं. म्हणून रोज व्यंकटेश स्तोत्र म्हणते हो मी. तुला माझं म्हणणं पटत असेल तर म्हणत जा तू पण. मोठ्या बाईंनी हे सांगितल्यापासून मलाही मग व्यंकटेश स्तोत्र म्हणायची सवयच लागली. हो, कारण मलाही दुःख सोसण्याचं बळ हवंच होतं, तेव्हाही आणि आताही. ऐसा तू माझा दातार, भक्तासी घालिसी कृपेची पाखर, हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. ताई, पूजेची तयारी करून ठेवली आहे, काही राहिलंय का पहा, स्वामिनी म्हणाली. मी देवघरात डोकावलं. सगळी उपकरणं घासून पुसून लख्ख करून ठेवली होती. तबकात ताजी फुलं होती, उदबत्ती, कापूर, नैवेद्याला खडीसाखर, अभिषेकासाठी दूध, सगळे सागरसंगीत तयार होते. मी देवघरात पाऊल टाकलं, आसनावर जाऊन बसले. एक एक देव तामणात काढू लागले. अन्नपूर्णा, बाळकृष्णा, गणपती. आणि एकदम आठवलं, सावरकरांच्या घराण्याची कुलदेवता. आजही देव्हाऱ्यातलं तिचं स्थान रिकामच आहे.
अष्टभुजा, जिच्या पवित्र चरणांना स्पर्श करून तात्याभाऊजींनी वयाच्या 16व्या वर्षी भारतमातेच्या स्वतंत्रतेची शपथ घेतली होती. चाफेकर बंधूंनी रँड आणि आयर्सचा खून केला आणि इंग्रजी न्यायानुसार फासावर चढले. त्यांनी पेटवलेलं हे क्रांतीचं यज्ञकुंड धगधगतं ठेवण्याची आमच्या भाऊजींनी प्रतिज्ञा घेतली आणि ती खरी करून दाखवली. ती आमची कुलदेवता खड्गधारी अष्टभुजा आजही भगूरला खंडोबाच्या देवळात आहे. आमच्या घरातली कुलदेवता खंडोबाच्या मंदिरात वास्तव्याला जाणार हे मोठ्या बाईंना आधीच खंडोबाच्या देवळातल्या साधूनं सांगितलं होतं म्हणे. त्या आणि वंस कधीकधी दारणा नदीवर जायच्या आणि येताना खंडोबाच्या देवळात जायच्या. एक दिवस त्या साधूनं मोठ्या बाईंना जवळ बोलावलं आणि विचारलं, बेटा, तुझ्या देवाऱ्यात उभी खड्गधारी देवीची मूर्ती आहे, ती मूर्ती या खंडोबा शेजारी येऊन राहणार आहे. आणि खरंच नंतर ग्रंथीज्वराच्या साथी जेव्हा भगूर सोडून सारे नाशिकला गेले तेव्हा तात्या भाऊजींनीच आपली कुलदेवता खंडोबाच्या देवळात नेऊन ठेवली. ती आजही तिथेच आहे. कधी कधी वाटतं आता सगळं सुरळीत व्यवस्थित चाललंय, कुलदेवतेला घरच्या देवाऱ्यात स्थान द्यावं, पुन्हा एकदा पूर्वीच्या जहागीरदारांच्या थाटामाटात नवरात्र बसवावं, सनई चौघड्याच्या आणि तुतारीच्या नादात अष्टभुजेची मिरवणूक काढावी. घटस्थापनेचा काय थाट असायचा तेव्हा. यांना हा मिरवणुकीचा सोहळा खूप आवडायचा. ते लहान होते, अगदी 2.5-3 वर्षाचे असतील, पण अष्टभुजेच्या या मिरवणुकीच्या आठवणी ते कधीकधी सांगत. अष्टभुजेच्या आगमनाच्या तयारीची सुरुवात सगळ्या वाड्याच्या स्वच्छतेपासून व्हायची. मग रंगरंगोटी, देवखोलीच्या शेजारच्या खोलीत अष्टभुजेची प्रतिष्ठापना व्हायची. त्यामुळे त्या खोलीच्या भिंती गेरून सारवल्या जायच्या. मग भिंतीवर लाल अक्षरात श्री श्री नमः ही अक्षरं लिहिली जायची. त्याच्या खाली रंगीत फुलांचे कागद लावले जायचे. देवीसाठी चौरंगाचे खास आसन, त्यावर मखमली वस्त्र, चौरंगाच्या दोन्ही बाजूला उंच समया, वर टांगलेला लामण दिवा, चौरंगाच्या समोर पंचरंगी रांगोळी, वाड्याच्या मुख्य दरवाजावर आंब्याचे पानांचे, झेंडूच्या फुलांचे तोरण, नैवेद्याला पंचपक्वान्न, अशी सगळी घरातली तयारी झाली की घटस्थापनेच्या दिवशी पहाटेपासून धांदल सुरू. हे चौघेही भावंड नवीन कपडे घालून तयार असायचे. सासूबाई स्वतः नऊवार पातळात सगळा साज लेवून तयार व्हायच्या. अण्णा, धोपावकर काका, बापू काका, शास्त्रीबुवा सगळे मग वाजत गाजत खंडोबाच्या देवळाकडे निघायचे. देवीची ही मिरवणूक नवरात्रात खंडोबाच्या देवळापासून का, याविषयीची कथा मला कधीतरी मोठ्या बाईंनी सांगितल्याचं स्मरत आहे. त्यांना अण्णांनी सांगितलं होतं. अण्णांचे मातामह म्हणजे आईंचे वडील.
हे एक पटाईत नाणावलेले वीर होते. त्यांच्या पदरी मकराणी स्वारांचं एक पथक होतं. भोवतालच्या देशात झालेले लुटारूंचे बंड मोडण्याची कामगिरी त्यांच्यावर सोपवण्यात आल्यावर हे मकराणी स्वारांचं पथक घेऊन ते लुटारूंवर चाल करून गेले आणि लुटारूंचा बिमोड करून परत येताना त्यांनी त्या लुटारूंच्या मुख्य आराध्य देवतेची मूर्ती बरोबर आणली. अण्णांच्या अजोळची ही अष्टभुजा देवीची मूर्ती पुढे सावरकरांच्या घरात आली. तीच पुढे सावरकरांची कुलदेवता झाली. पण ही देवी खूपच जाज्वल्य होती म्हणे. तिला बोकडाचा आणि तेलंगी ब्राह्मणाचा बळी लागे. भातबळी देणाऱ्या ब्राह्मणाच्या घरात हा बळी कुठून मिळणार, म्हणून खंडोबाच्या पुजाऱ्याच्या स्वाधीन ती देवी करण्यात आली. मग नवरात्रात खंडोबाच्या देवळापासून देवीची मोठी मिरवणूक निघायची आणि असं सांगतात की ही पालखी सावरकरांच्या दारापुढे आली की जड होई, इतकी की सावरकर कुटुंबातील पुरुषाने बाहेर येऊन पूजा केल्याशिवाय ती हलतच नसे. त्यामुळे पुन्हा सावरकरांच्या देवघरात स्थानापन्न झाली. पण नवरात्रीतील मिरवणुकीची प्रथा मात्र चालू राहिली. ताशे चौघडे वाजू लागायचे, गुलाल बुक्क्याची उधळण व्हायची. वाजंत्री आणि जयघोषाच्या तालावर मंडळी खंडोबाच्या देवळापर्यंत पावलं टाकत पुढे जायची आणि देवळातून परत येतानाही हा जयघोष असाच सुरू राहायचा. घरासमोर पालखी येताच सासूबाई पंचारतीनं ओवाळणी करायच्या. अंगणातून देवखोलीपर्यंत हळदी कुंकवाची लहानगी पावलं रेखलेली असायची. त्याच मार्गानं वाजंत्रीच्या आणि जयघोषाच्या निनादात देवी आसनस्थ व्हायची. मग मिरवणुकीतल्या मंडळींना लाडवाचा प्रसाद दिला जायचा आणि यो माम जयति संग्रामे यो मे दर्पम व्योहती यो मे प्रतिबलो लोके समे भर्ता भविष्यति नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्रोच्चारात देवीच्या पूजनाला प्रारंभ व्हायचा. आता साऱ्याच रीतिरिवाजात खंड पडला होता. देवी अष्टभुजेच्या मनात काय आहे कुणास ठाऊक. मी रोजच्याप्रमाणे यथासांग पूजा आटोपली. तोवर माध्यान्हीची वेळ झाली. मे महिना असल्यामुळे बराच उकाडा जाणवत होता. स्वामिनीनं मुद्दाम देवघरातही छोटा पंखा बसवून घेतला होता. वाऱ्याची मंद झुळूक आल्यावर जरा बरं वाटलं आणि एकदम आठवलं मुंबईला असतानाची गोष्ट. तात्याभाऊजींना रात्री झोप लागायची नाही, औषध घेऊन झोपायचे. अंदमानची सवय म्हणून की काय ते दारं खिडक्या बंद करून झोपायचे. खोलीत पंखाही नव्हता. पंख्याशिवाय ते कसे काय झोपू शकतात याचं आम्हाला साऱ्यांनाच आश्चर्य वाटायचं. म्हणून त्यांच्या खोलीत मेजावरचा पंखा आणून लावला तर तो पंखा त्यांनी हवा खेळती राहील असा भिंतीच्या दिशेनं ठेवला. एकदा हिंमत करून आमचे जावई माधवराव चिपळूणकर यांनी तात्या पंखा असा का ठेवला म्हणून विचारलं तर म्हणाले, अंदमानपेक्षा खूपच चांगलं आहे.
म्हणजे पहा, माणसाचा स्वभाव आणि सवयी परिस्थितीनुरूप कशा घडतात. लहानपणापासून जहागीरदारांचे सुपुत्र, त्यामुळे सगळ्या सुखसोयी हात जोडून समोर उभ्या होत्या. पण हळूहळू तो खडतर प्रवास सुरू झाला. तो अंदमानात का त्याचा कहर झाला. अंदमानच्या एकांतवासामुळे भाऊजींच्या स्वभावात खूपच बदल झाला होता. आम्हाला सगळ्यांनाच तो जाणवायचा. ताई, पूजा झाली? नैवेद्य आणू का? आरती करायची ना? स्वामिनीनं विचारलं. हो. आज काय झालंय मला? मन सारखं भूतकाळात का डोकवतंय? आज मोठ्या बाई आणि मधल्या बाईंची फार आठवण येते. दोघींचंही आयुष्य सोसण्यातच गेलं. मी पण दोघींपेक्षा वेगळं नाही जगले, पण निदान आता तरी माझं सोसणं संपलंय. खरंच संपलंय? आजही विक्रमच्या मागे सतत चळवळी, आंदोलनं आणि कारावास आहेतच. राष्ट्रचिंतन आणि हिंदुत्व संघटन या पिढीतही पुरेपूर उतरलंय. सावरकर कुळाच्या ते रक्तातच भिनलंय म्हणा ना. आणि सोसणं आम्हा स्त्रियांच्या रक्तात भिनलंय. जे आम्ही तिघींनी सोसलं तेच आता स्वामींनी सोसते. काळानुसार तीव्रता कमी झाली इतकंच. मी डॉक्टर सावरकरांचीच लग्न करणार म्हटल्यावर मावशी आजीनं जे बोलली ते वाक्य आजही आठवतंय. या सावरकर घराण्यातील पुरुषांचा एक पाय घराच्या उंबऱ्यावर आणि दुसरा बंदीशाळेच्या दारात. आज विक्रमचंही असंच सुरू आहे. कधी येणार हा घरी परत? काय होणार शिवजयंतीच्या मिरवणुकीचं? शिवछत्रपतींच्या प्रतिमेच्या मिरवणुकीस महाराष्ट्रात 1971पासून बंदी आहे. आतापर्यंत कितीतरी वेळा ही बंदी उठवण्यासाठी विक्रमनं निवेदनं केली. 1981मध्ये तर त्यावेळचे केंद्रीय गृहमंत्री सरदार झैलसिंहांना तो स्वतः जाऊन भेटला बंदी उठवण्यासाठी. तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिण्याचं त्यांनी मान्यही केलं. पण प्रत्यक्षात घडलं मात्र अजबच. पुनश्च बंदी. इतकंच नाही तर कल्याणात धारा 144 लागू. कितीदा तरी रास्ता रोको, कारावास, लाठी हल्ला. एकदा तर भिवंडीत सभा घेऊन बुखारींनी धमकी दिली, मिरवणुकीस अनुमती देणारे मुख्यमंत्री शिवजयंतीपर्यंत मुख्यमंत्रीच राहणार नाहीत. लाल किल्ल्यावर आम्ही हिरवा चांद फडकवू. काय हे? आपण खरोखर स्वतंत्र झालोय? बाबा, तात्या, यासाठी तुम्ही केला का हा स्वातंत्र्याचा अट्टहास? हिंदुस्तान हिंदूंचा नाहीच? एवढा मुस्लिम अनुनय काय? कशासाठी? एक फाळणी होऊनही त्यांची भूक शमलेली नाही का? 8 दिवसांपूर्वीच्या सभेत तर विक्रम जवळजवळ गरजलाच. म्हणाला, भिवंडीत शासनानं शिवप्रतिमा मिरवणुकीसाठी जर अनुमती दिली नाही तर बंदी मोडूनही मिरवणूक काढली जाईल. नाक दाबलं की तोंड उघडतं या न्यायानं आम्हाला मिरवणुकीची अनुज्ञा न मिळाल्यास मुंबईत पैगंबर जयंतीची मिरवणूक काढता येणार नाही, अशी व्यवस्था शिवभक्त जनता करेल.
विक्रमनं आता प्रज्वलंत मुंबईहून काढायचं ठरवलं. त्यासाठी मुद्रणालय वगैरे आवश्यक कामांच्या पूर्तीसाठी विक्रम आणि स्वामिनी परवा मुंबईत दिवसभर फिरले. 10 मे हा खरं तर विक्रम स्वामिनीच्या आयुष्यातला महत्त्वाचा दिवस. त्यांच्या विवाहाला 25 वर्ष पूर्ण झाली. आप्तेष्टांनी त्यांचं अभिष्ट चिंतन केलं होतं. ते दोघं मात्र संपूर्ण दिवस प्रज्वलंतच्या व्यवस्थेत फिरत होते. रात्री दमून भागून घरी आले, जेवून झोपलो आणि मध्यरात्रीनंतर दारावर थाप पडली. विक्रमच्या अटकेची आज्ञा घेऊन दारात आरक्षित अधिकारी उभे. वा, विवाहाची 25 वर्ष पूर्ततेचा दिवस आणि अशा सरकारी पाहुणचाराचे विक्रमचे अभिनंदन. काय होणार आहे आता? स्वामिनी मात्र जराही विचलित झालेली नाही. कार्यकर्त्यांच्या कामाकडे तिचं पूर्ण लक्ष आहे. ताई, माधवराव पाठक आलेत, त्यांना तुमच्याशी काही बोलायचं आहे. हो, आलेच. या बसा माधवराव. काय ठरवलं आहे? ताई, आपण न्यायालयात व्यक्तिस्थापना याचिकेद्वारे म्हणजे हेबियस कॉर्पस कार्यवाही चालू केली आहे. विक्रमरावांच्या अटकेचा हिंदू महासभा, हिंदू सेनेसह अनेक संघटनांच्या नेत्यांनी धिक्कार केला आहे. तसेच राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना हिंदू महासभेच्या नेत्यांनी तारा करून विक्रमरावांच्या सुटकेची मागणी केली आहे. आता आपल्या याचिकेवर जेव्हा सुनावणी होईल तेव्हा विक्रमरावांना नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहातून मुंबईला आणतील. ठीक आहे माधवराव, आपल्या प्रयत्नांना यश नक्की येईल. मुंबईत आणल्यावर मला आणि स्वामिनीला विक्रमची भेट घेता येईल का? हो ताई, नक्कीच. मी तशी परवानगी घेऊन येतोच. ठीक आहे. विक्रमला कारागृहात भेटायला जायचं? हो. स्वतंत्र भारतातला असला तरी तो शेवटी कारावासच. किती वेळ भेटू देतील आणि किती खाजगी बोलू देतील काही माहिती नाही. बाबा आणि तात्या अंदमानात होते तेव्हा त्यांच्या भेटीसाठी मोठ्या बाई आणि मधल्या बाईंच्या मनाची होणारी घालमेल मी जवळून पाहिली आहे. दोघींनीही आपलं दुःख कर्तव्याच्या आड कधी येऊ दिलं नाही. की घेतले व्रतन हे आम्ही अंधते दे, लग्न लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्य दाहक म्हणून यसावयाचे, बुध्याची वाण धरिले करी हे सतीचे. जाणून बुजून स्वातंत्र्याच्या होमकुंडात उडी घेतल्यावर कारावासाची भीती नव्हतीच, पण जन्मठेप, काळं पाणी आणि तात्या भाऊजींना 2 जन्मठेप. 50 वर्ष हा काय कमी काळ होता? त्या काळात या दोघी सती सावित्री कशा जगल्या? तात्यांच्याही आधी बाबांनी अंदमान गाठलं. शी. म. परांजपे यांच्यावरच्या खटल्याच्या सुनावणीस हजर रहा असा लोकमान्यांचा आदेश झाला. बाबा मुंबईस गेले आणि निरोप आला तो त्यांच्या अटकेचाच.
मोठ्या बाईंवर केवढा मोठा आघात होता तो. काय अवस्था झाली असेल तेव्हा त्यांची, कसं सावरलं असेल त्यांनी स्वतःला. त्या आणि मधल्या बाई दोघीच एकमेकींचा आधार होत्या तेव्हा, मोठ्या बाई सांगत होत्या. मंडळी, आज प्रकरण 7वं इथे संपतंय. आपण आज इथे थांबूया. शुभाताईंचे मनपूर्वक आभार आणि मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. उद्या 8व्या प्रकरणासह पुन्हा सुरुवात करूया. तोपर्यंत नमस्कार.